नमस्कार, सहा वाजता मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो बुलेटिनची एका ब्रेकिंग न्यूज. OBC आरक्षणावरची सर्वात मोठी बातमी. OBC आरक्षणाविरोधी याचिकेत काही तथ्य असल्याचा सरकारी वकिलांची कोर्टात माहिती. सरकारी वकिलानं कोर्टात OBC विरोधी याचिकेतल्या काही तथ्यांवरती कबुली दिल्याचा आता बाळासाहेब सराटे यांनी दावा केलाय. उद्या आता पुढची सुनावणी होणार आहे. महाराष्ट्राची OBC आरक्षणावरची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. उद्या ठरणार आहे पुढच्या सुनावणीची तारीख. आत्ताची मोठी बातमी. सरकारलाही वाटते का OBC आरक्षणात खोट? आत्ताचा सगळ्यात मोठा प्रश्न. सरकारी वकिलानं कबुली दिल्याचा सराटे यांनी दावा केलेला. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. महाराष्ट्राची OBC आरक्षणाची सर्वात मोठी बातमी. OBC आरक्षणात खोट आहे, सरकारला असं नेमकं वाटतं का? कारण तसा आता दावा केला जातोय. आत्ताची मोठी बातमी. OBC आरक्षणाविरोधी याचिकेत काही तथ्य सरकारी वकिलांनी म्हटलेलं आहे. कोर्टात त्यांनी तसं म्हटल्याचा आता दावा केला जातोय. सराटेंच्या याचिकेत काही तथ्य सरकारी वकील म्हणतायत.
आज कोर्टाने नोंद घेतली आमच्या विषयाची, एक विचारपूस केली की कशा बेसिसवर आम्ही हा केलेला आहे आणि त्याच्यावर शासनाच्या वकिलांनी पण एक कमेंट केली की ती आमच्या पिटिशनमध्ये त्यांना बाब दिसते आणि त्याच्यामुळे ती त्याच्यावरती पूर्ण सुनावणी व्हायला पाहिजे. तर आता नवीन जज पुढे आणि नवीन कोर्टापुढे आमची सुनावणी सुरू होणार.
तो कायदा ज्युडिशियल स्क्रुटिनीसाठी ओपन आहे आणि ते तो अन्य कुठल्या तरी केसमध्ये त्याची स्क्रुटिनी झाली पाहिजे असं दोन्ही जजने सांगितलं. म्हणजे याच्यात तिन्ही जजचं असं म्हणणं होतं की या कायद्याची ज्युडिशियल स्क्रुटिनी झाली पाहिजे कारण त्याच्यामध्ये सबस्टन्स आहे. आणि योगायोगाने आज जे सरकारकडून जे माननीय वकील उपस्थित होते त्यांनी पण असं सांगितलं माननीय न्यायमूर्ती महोदयांना की आमच्या पिटिशनमध्ये सबस्टन्स आहे, त्यामुळे त्याच्यासाठी एक चांगली हिअरिंग व्हायला पाहिजे आणि तो रिव्ह्यू रिव्ह्यूची प्रोव्हिजन सुद्धा कायद्यामध्ये आहे, त्याचाही हिअरिंग झालं पाहिजे.
तर आपण बघतो बाळासाहेब सराटे याचिकाकर्ते आहेत आणि ओबीसींना आरक्षण देताना अनेक गोष्टींची पायमल्ली झालेली आहे अशा स्वरूपाचे आरोप करत त्यांनी याचिका दाखल केलेली होती आणि त्यामुळे OBC आरक्षणात खोट आहे का असा सगळ्यात मोठा प्रश्न. सरकारी वकील यांनी तसं कबूल केलंय का हा सगळ्यात मोठा प्रश्न. ओबीसींना आरक्षण देताना अनेक गोष्टींचा अनेक गोष्टींची पायमल्ली करण्यात आलेली होती. अनेक नियम जे आहेत ते डावलण्यात आलेले होते आणि जे सर्वेक्षण व्हायला हवं ते सर्वेक्षण न करताच हे आरक्षण देण्यात आलेलं होतं. अशा स्वरूपाची याचिका दाखल केल्यानंतर आपण बघतोय आता की सरकारकडनं वकिलांनी नेमकं काय सांगितलंय.
प्रकाश शेंडगे OBC नेते आपल्या सोबत आहेत. प्रकाशजी, आपण बघितलं सराटेंच्या याचिकेत काही तथ्य आहे, सरकारी वकिलांनी आता सांगितल्याचा दावा केला जातोय, काय प्रतिक्रिया पहिली?
काही आज आर एस एसचे कार्यकर्ते सराटेंनी यांनी OBC, भटके विमुक्त, धनगर, वंजारी यांच्या यांच्या विरोधात याचिका दाखल केली आरक्षणाविरोधी, त्याची आज सुनावणी झाली असताना आमची अपेक्षा होती की शासन आमची बाजू तिथं नेटानं लढवेल, आमच्या आमच्यासाठी वकील तिथं देईल तिथं शासनाची बाजू मांडायला. पण त्या ठिकाणी शासनाचा तिथं उघडं पडलेलं आहे की त्यांचा OBC आणि हे भटके विमुक्तांचं आरक्षणाचा विरोध पुन्हा एकदा समोर आलेला आहे. शासनाच्या वतीनं जे ॲडव्होकेट थोरात ते आर्ग्युमेंट करत होते त्यांनी स्पष्टपणे सराटेंच्या याचिकेचं समर्थन केलं.
नक्कीच प्रकाशजी, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. तर एकूणच आपण बघतोय की कशा प्रकारे आता नाराज.